कोल्हापूर शहरातील अनधिकृत अतिक्रमणांवर महापालिकेनं आज पुन्हा एकदा कारवाईचा बडगा उगारला. महाद्वार रोड, पापाची तिकटी आणि माळकर तिकटी परिसरातील दुकानदारांनी रस्त्यावर चढवलेली अतिक्रमणं हटवण्यात आली. महापालिकेनं मोठ्या प्रमाणात साहित्य जप्त करत अनधिकृत फेरीवाल्यांना हटवलं असून पुढील कारवाई अजून कडक होणार असल्याचा इशाराही दिलाय. कोल्हापूर शहरात महाद्वार रोड, पापाची तिकटी ते माळकर तिकटी या मुख्य मार्गावरील अतिक्रमणांवर महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकानं मोठी कारवाई केली. दुकानांबाहेर अनधिकृतपणे उभारलेल्या शहाऐंशी छपऱ्या, बावीस साहित्य स्टॅच्यू, बारा स्टॅच्यू स्टँड, एक स्टील हातगाडी, त्र्याहत्तर लोखंडी जाळ्या, दहा लोखंडी टेबल, आठ खॉट, बारा प्लायवूड, अठ्ठावन्न लोखंडी व स्टील पाईप, बावीस छत्र्या, नऊ स्टील भांडी रॅक आणि सव्वीस प्लास्टिक कागद या प्रकाराचं साहित्य जप्त करण्यात आलं. ही कारवाई प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, सहाय्यक आयुक्त स्वाती दुधाणे, शहर अभियंता हर्षजित घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. अतिक्रमण अधीक्षक विलास साळुंखे, सहाय्यक अधीक्षक प्रफुल्ल कांबळे, मुकादम रवींद्र कांबळे आणि अतिक्रमण विभागाचे कर्मचारी यांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली. महापालिकेनं स्पष्ट इशारा दिला आहे की शहरात यापुढेही रस्त्यांवर अनधिकृतपणे टाकलेली शेड्स, टेबल्स किंवा फेरीवाल्यांचे साहित्य हे थेट जप्त करण्यात येईल. त्यामुळं सर्व दुकानदारांनी आणि फेरीवाल्यांनी आपले अतिक्रमण स्वखुशीने हटवावं, अन्यथा कडक कारवाईला सामोरं जावं लागेल, असं आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आलंय.